हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चहा वगैरे झाली का तुमची? माझी नाही झाली आणखी. जस्ट आले, फ्रेश वगैरे झाली आहे आणि कपडे आज काही वॉश केलेले नव्हते, कपडे भिजायला घातले. आणि पहिलं म्हटलं व्हिडिओ बनवावं आणि नंतर ग्रीन टी बनवून घेणार आहे आणि नंतर कपडे वॉश करणार आहे. तर काय खूप काम आहे, पण तरी पण चला म्हटलं की <clears throat> video बनवूया. तर एक जण आहे, म्हणजे जस्ट मी माझं मत मांडते आणि तुम्ही पण तुमचं मत इथं शेअर करा की तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला ह्याच्यातून म्हणजे काय समजलं. तर एक लेडीज आहे आणि हे खरं आहे, एक लेडीज आहे. तर लेडीज म्हणजे लग्न झालेलं आहे तिचं आणि तिला 6-7 वर्षाचा मुलगा आहे, बरोबर. आणि ती बरेच बरेच वर्ष झालं सोशल मीडियावरती एका व्यक्तीला भेटली होती आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची ओळख झाली. मग तिथून त्यांचं प्रेम झालं आणि ती त्या नवऱ्यापासून पळून त्या मुलासोबत आली. म्हणजे कुणासोबत? सोशल मीडियावरती जो व्यक्ती तिला भेटला <clears throat> त्या व्यक्तीसोबत ती नवऱ्याला सोडून मुलाला पण तिथं सोडलं आणि त्या व्यक्तीसोबत पळून आली. <clears throat> पळून आल्याच्या नंतर असा बराच काळ गेला, बराच काळ गेला वगैरे. आणि तो जो व्यक्ती आहे तो फ्रॉड आहे, म्हणजे एक प्रकार बबली बंटीचा फ्रॉड. त्याला असं कष्ट मेहनत करायची सवय नाही आहे. फ्रॉड करायचे, कुणाला पण फसवायचे, ह्याच्या त्याच्याकडनं फसवणुकीच्या नावाखाली पैसे घ्यायचे, असा प्रकार करतो तो. आणि असे बरेच प्रकार त्याने केलेले आहेत आणि त्यामध्ये हिचा सपोर्ट असतो. पण कधीपर्यंत असतो? जोपर्यंत तिचा फायदा आहे, बरोबर. म्हणजे तिला पैसे भेटत असतात, तिला ऐश करायला भेटत असते, तिला हे होतं तोपर्यंत ती त्याला सपोर्ट करते. आणि त्याच्यापासून परत पैसा भेटेना गेला किंवा तो तिच्यापासून बऱ्याच गोष्टी लपवायला लागला की ती काय करते मग त्याच्या विरोधात जाते. मग तो असाच आहे, तो तसाच आहे, फ्रॉड करतो, ह्याला फसवतो, अशा पद्धतीनं फसवतो, मुलींना फसवतो, असं तसं म्हणून ते सतत असं गाऱ्हाणं गात असते आणि सांगत असते. मग तू बाई, तो जर फ्रॉड आहे, तो असा आहे तसा आहे, तुला सगळं माहिती आहे, तुझी फसवणूक केलेली आहे, त्याच्या आधी कितीतरी मुलींची फसवणूक केलेली आहे, तर मग तुला एवढं सगळं जर माहिती आहे आणि तू एवढं सगळं जर होतंय तर मग तू का गप्प बसती आणि परत परत त्याच्यासोबत का राहते, बरोबर की नाही? परत तो येणार, माफी मागणार, हे करणार ते करणार, मग ही त्याला माफ पण करणार आणि असा ह्यांचा हे प्रकार चालत राहतो.
बरोबर? आणि मग थोडा टायमिंग गेला की परत मस्त त्याच्या जीवावरती खायचं प्यायचं, ऐश करायची. त्यांना असे फ्रॉड केलेले पैसे आणलेले, हॉटेलला जायचं, इकडं तिकडं जायचं, ऐश करायची, उडवायचे त्याचे पैसे. आणि परत दोघांमध्ये काहीतरी झालं की परत त्याला धमक्या द्यायच्या, भांडण करायचं, त्याच्यावरती केसेस करायच्या, इतक्यापर्यंत बरं का, त्याच्यावरती केसेस करायच्या, त्याला इथून पळून जायला मजबूर करायचं. पळून जायला मजबूर करायचं. आणि मग तो पळून गेला की आपण रडगाणं गात राहायचं, त्यानं असं केलं, त्यानं तसं केलं, त्यानं धोका दिला, त्यानं फसवलं, त्यानं कितीतरी जणाला फसवलं, त्यानं असंच केलं, तसंच केलं. मग एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. हे जर तुमच्यासोबत वारंवार 7-8 वेळा झाले तर तुम्ही काय करणार? सांगा, तुम्ही काय करणार? आपण एखादी जर शहाणी, सुशिक्षित आणि इज्जतदार, स्वाभिमानी असल्यानंतर आपण काय करणार? आपण काय करतो की नाही, एकदा झालं, दोनदा झालं, वारंवार तीच चूक करत आहे, तो काही बदलतच नाही, तो काही चेंज होतच नाही आणि आपल्याला खरंच तो व्यक्ती पटत नाही, त्याचा स्वभाव आवडत नाही, तो फ्रॉड करतो, तो आवडत नाही, तर आपण काय करतो, त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो आणि निर्णय घेतो, बरोबर की नाही? परंतु इथं तसं होत नाहीये. इथं लोकांना वेड्यात काढलं जातं, लोकांच्या सहानुभूती मिळवली जाते त्याचं घराणं करून, त्यानं असं केलं, त्यानं तसं केले. पण मला हे समजत नाहीये की लोकांचे डोळे गेलेत का आणि कान गेलेत का आणि बुद्धी भ्रष्ट झाली का? त्यांना एवढं सरळ सरळ सगळं समोर घडत असतं, सगळं बघत असतात, ऐकत असतात, तरी पण लोक सपोर्ट करतात, तरी पण लोक टेन्शन घेऊ नको, चांगलं होईल, असं होईल, तसं होईल, तिला असं बोलत असतात. तर का रे, तुम्हाला एवढं पण समजत नाहीये का की ती तुम्हाला वेड्यात काढतीये किंवा ती तुमची सहानुभूती मिळवतीये? तिला ज्या वेळेला तिला पैसा भेटत नाही त्याच्याकडून, त्याच वेळेला तो प्रकार करते ती, एवढं तुमच्या लक्षात येत नाहीये का? ती असं मोप सांगते की सुंदरतेवर प्रेम असतं का, तो दिसायला कसा जरी असला तरी तो माझ्यावर खूप प्रेम करतो, तो खूप असा करतो, तो खूप तसा करतो, पैशावर प्रेम नाही करत मी, पैशाची गरज नाही, पैसा काय आज आहे उद्या नाही, वगैरे वगैरे वगैरे. परंतु सगळा झोल तर पैशाचाच आहे, बरोबर की नाही? त्याच्या बँकेचं स्टेटमेंट लावते काय, 1 करोडचा त्याचं स्टेटमेंट आहे, 1 करोड त्यानं कुठं घालवले, किती लोकांना फ्रॉड करून फसवलं, त्या 1 करोडचा हिशोब त्यानं हिला दिला नाही किंवा हिला त्या 1 करोडमधून काहीच माहिती नाही, मला ते पैसे भेटले नाहीत, म्हणून आता परत डबल नाटक सुरू केलेलं आहे. त्यानं फसवलं, त्यानं धोका दिला, त्यानं असं केलं, त्यानं तसं केलं, तो सुधरतच नाही, तो हेच होत नाही, तो तीच होत नाही. तर <clears throat> जनता मूर्ख आहे आणि जनता मूर्खात निघते, परंतु जनतेने तुला किती वेळा तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो फ्रॉड व्यक्ती आहे, त्याचा विषय सोडून दे, तो तुझा होऊ शकत नाही, तो असाच आहे, तो तसाच आहे, तर तू त्याचा नाद सोड. तर त्यावेळेला हो हो म्हणते, त्यांना जनतेला हे करते आणि परत तो वापस आला, त्यानं माफीच मागितली. माफ करणारा मोठा असतो, माफी मागणारा मोठा असतो आणि तो मग खूप प्रेम करतो, तो खूप असा करतो, तो खूप तसा करतो, XYZ. हां, मला हे समजत नाहीये एक्झॅक्टली चाललंय काय. गुराळ गाळत बसायचं प्रकार चालू आहे आणि ह्याच्याशी माझा काहीच संबंध नाहीये. पण ना एक गोष्ट मला ह्याच्यात ही खटकली की भाऊ म्हणजे नाही का, आता आता मागे एक 2 ते 3 महिन्यापूर्वी असा प्रकार झाला होता की सोशल मीडियावरच्या लोकांना वेड्यात काढते असा तो व्यक्ती म्हणला होता तिला. सोशल मीडियावरच्या व्यक्तीला वेड्यात काढते असं त्यानं क्लिअर म्हणलं, तर त्याच्यावरून तिचं आणि त्याचं भांडण झालं. XYZ काय माहीत नाही. मला सांगा तुम्ही, तो जर एवढा फ्रॉड करतो, एवढा ही करतो आणि तुम्ही त्याच्यासोबत राहता, एकत्र राहता, एकत्र खाता, एकत्र स्वयंपाक बनवता, एकत्र सगळं करता, तर तो व्यक्ती कसला जरी व्यक्ती असला तर एकत्र राहत असल्यानंतर जिम्मेदारी घेतो का नाही सांगा तुम्ही. तर तो व्यक्ती भांडण वगैरे झालं ह्या दोघांमध्ये, तो व्यक्ती इथून इथं सोडून सोडून गेला. हिनं म्हणजे सोडून नाही गेला, हिनं त्याला पळवून लावला, त्याच्यावरती तक्रार केली आणि त्याला पळून जायला मजबूर केलं. तो पळून गेला. पळून गेल्याच्या नंतर मग हिचं 2 ते 4 दिवसांनी रडगाणं सुरू झालं, मी खूप डिप्रेशनमध्ये आहे, माझं 3 ते 4 महिन्याचं भाडंच राहिले, माझं लाईट बिलच भरायचं राहिले, माझं हेच भरायचं राहिले, तेच भरायचं राहिले. मग एवढे दिवस त्याच्यासोबत काय करत होती तू? तो जर घरात राहत होता, जिम्मेदारी घेत नसेल का, त्यानं काही केलं नसेल का? आणि तो जर एवढा करोडोचा फ्रॉड करतो, बरोबर की नाही, तर तो 10-15 हजार महिन्याला तुझं खर्च करू शकत नाही का आणि करत नसेल का? मग हे जनतेला कसं लक्षात येत नाहीये? मला ह्या महिलेचं नाटक, किती नाटक करते, किती हे दाखवते स्वतःला की मी कशी ही आहे. तुझ्या त्या नाटक करण्याशी मला प्रॉब्लेम नाहीये. परत ही मग तो व्यक्ती गेला, तो व्यक्ती गेला, हिचं नाटक हे सुरू झालं. मग सोशल मीडियावरती दुसरा व्यक्ती भेटला. हां, मग मी त्याला भाऊ मानला होता, पण त्याची माझ्यावरती वाईट नजर होती. काय तू हिरोईन आहे तुझ्यावरती वाईट नजर असायला? बरोबर आहे की नाही? आणि कुणीच म्हणत नाही माझं लग्न झालंय, मला एक मुलगा आहे. अगं बाई, बघितलं ना तर 4 लेकराची आई दिसते तू. काय बोलते तुझ्या तुला तरी समजतंय का? तुझं तोंड बघितलं ना तर तू 4 लेकराची आई दिसते, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, ती मुलगा रडत असतो जेवायला पाहिजे म्हणून, कितीतरी वेळा मी लाईव्हवरती बघितलेले, तो मुलगा रडतो मला जेवायला दे म्हणून. ही दिवस दिवस नुसता बेडवरती झोपून, ह्याच्या त्याच्या सोबत गप्पा मारून, इकडं तिकडं फिरून सगळा टायमिंग घालवत असते. त्या एकट्या मुलालाही सांभाळू शकत नाही आणि पोटभर खायला घालू शकत नाही.
हं? तर तू आईच म्हणावी का? बरोबर की नाही? आणि प्रत्येक वेळेला पुरुषाच्या आधाराची गरज का पडावी, मला हेच कळत नाही. महिलांना पुरुषाच्याच आधाराची गरज का पडावी? जन्मताच पुरुष होता का तुमच्यासोबत? नाही ना? तर एक विचार कर. मग ते झालं, तिथे एक सोशल मीडियावरती एक व्यक्ती भेटला परत आणि त्याला भाऊ मानला. मग त्याची माझ्यावरती वाईट नजर होती, त्यानं मला फसवलं, त्यानं मला असं केलं. बाई, जरा पहिला विचार कर बोलताना. सगळेच असे भाऊ नसतात ग, रक्ताचे सुद्धा भाऊ आपले नसतात. तर मग मानलेले भाऊ आपले असतील असा विश्वास तुला ठेवायची कशी का गरज भासली? आणि तुला त्याच्यासोबत फिरताना नाही त्याची वाईट नजर दिसली, बरोबर की नाही? त्याच्यासोबत तर रोज फिरायला मॉलमध्ये जा, मोठ्या मोठ्या ठिकाणी फिरायला जा, तिकडं जेवण करा हॉटेलला, शॉपिंग करा, हे करा, एन्जॉय केलं मस्त त्याच्यासोबत टू व्हीलरवर फिरून, बरोबर की नाही? अख्खा दिवस दिवस घालवायचे, रोज फिरायला जायचं. ह्याला पळवून लावलं, तो दुसरा सोशल मीडियावरती आणखीन एक जण भेटला, त्याच्यासोबत फिरून फिरून कंटाळा आल्याच्या नंतर परत त्याची वाईट नजर दिसली. आधी मॉलमध्ये फिरलं, हॉटेलमध्ये खाणं पिणं केलं, शेवट परत दोन दिवस दोन रात्र भावासोबत कोण जातं बाहेर गावी? भलेही देवाला पण जाऊ दे, पण जर आपल्यासोबत आणखीन मैत्रीण असेल, त्याच्या घरची फॅमिली असेल तर ठीक आहे ना जाणं. आपणच कसं एकट्याने जायचं त्याच्यासोबत, एकट्या माणसासोबत, मग त्याची नजर फिरणारच, त्याला वाटणारच यार ही अशीच आहे का, आपण ट्राय मारूया, बरोबर की नाही? तेव्हा तुला वाईट नजर नाही दिसली? त्याचे पैसे लुटताना, त्याच्याकडनं सगळं घेताना, त्याच्यासोबत फिरताना, त्याचं खाणं पिणं करताना, हॉटेलमध्ये राहताना, तेव्हा नाही वाईट नजर दिसली? आणि आज तो माणूस रिटर्न आपल्या आयुष्यात आला की लगेच तो भाऊ मांडल्याला वाईट नजरेनं बघत होता, वाईट नजर होती, वाईट ही करत होता, असा करत होता, तसं करत होता. आणि कॉल रेकॉर्डिंग टाकून काय सिद्ध करते? अशी तर भली इतक्या गप्पा मारते, कुणाला बोलू देत नाही. आणि कॉल रेकॉर्ड स्वतः चालू केला होता हे माहिती होतं तर तिथं तोंड उचकत होतं का? फक्त त्याच्याकडनं काढून घेत होती आणि त्यालाच बोलायला मजबूर करत होती आणि त्यालाच बोलायला लावत होती. हां, तर एवढा ढोंगीपणा नसावा, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, त्या नवऱ्याला सोडून आल्याच्या नंतर तो नवरा इथं येत होता हिच्यासोबत, तरी सुद्धा येत होता त्या मुलाला भेटायला म्हणा, XYZ म्हणा, तो माणूस इथे येत होता. त्या माणसाच्या जागेवरती दुसरा कुणी असतं तर तोंड बघितलं नसतं, माझी बायको मला दुसऱ्यासोबत पळून गेली म्हणून. हां, आणि त्या माणसाची बदनामी करते, तो असा आहे, तो तसा आहे, आणि असं नाही. परंतु तू काय दाखवते स्वतःचं?
हां, तू स्वतःचं पण सांग ना जरा की तू चुकी केल्यात का नाही केल्यात. हां, आणि प्रत्येक वेळेला एक पुरुष गेला की दुसऱ्याचा आधार पाहिजे, एक पुरुष गेला की दुसऱ्याचा आधार पाहिजे. कितीतरी जनता आहे अशी सांगते की बाई सगळं सोडून दे आणि तू तुझं लग्न कर आणि व्यवस्थित राहा. नाही, मला लग्न तर करायचं नाही, मला असंच फिरायचंय फिरवत. बरोबर की नाही? असाच उद्देश झाला का नाही? मग मला सांगा, पुरुषाचा आधारच पाहिजे तर कायमस्वरूपीचा पुरुषाचा आधार घ्यायचा? लग्न करून उघड्या मातानी लोक नावं तर ठेवणार नाहीयेत. त्याला नाही का, बबली बंटीचा प्रकार आहे हा. म्हणजे इन्कम त्याच्या ह्याच्यातनं इन्कम आपल्याला नाही भेटली, त्यानं आपल्याला सगळं दिलं नाही, त्यानं आपल्याला सगळं शेअर केलं नाही की त्याची बदनामी करणे, त्या माणसाला हाकलून पाठवणे, त्याची रडगाणं गाणे आणि त्याच्याच चुकी दाखवणे, आपल्या चुकी न दाखवणे, हा प्रकार चाललेला आहे सध्या. बरोबर की नाही? तर भाऊ असे सोशल मीडियावरती असं ज्ञान सांगते दुसऱ्याला की कुणालाही भाऊ मानू नका, कुणाला भाऊ मानला तरी विश्वास ठेवू नका, कारण भाऊ हे असे असतात. तर तू आम्हाला कमीत कमी ती गोष्ट मला पटली नाही म्हणून मी एवढं सगळं बोलले. तू भावाबद्दल बोलली ना, अगं ह्या दुनियेतनं गेला ग मी मानलेला माझा भाऊ. मित्र कमी पण माझा भाऊ जास्ती होता तो. हा, आणि आम्ही मित्र होतो कधीपासूनचे होतो, किती वर्षापासूनचे, तर अख्खे आम्ही कधी बी असं फिरायला एकटो गेलो नाही ग. त्याची फॅमिली आणि आमची फॅमिली असायची, तर आम्ही एकत्र जायचो. आणि मित्रता कशाला म्हणतात, भाऊ कशाला म्हणतात? तुमच्या सगळ्या सुखात दुःखात उभा राहतो. सगळेच सारखे नसतात वाईट नजरेने बघणारे, आपल्या वागण्यावरून पण वाईट नजरेने बघत असतात लोक. आणि बिचारा हा जगात ह्या जगातून गेला, कधीही असं जाणवू नाही दिले की माझी फॅमिली माझ्यासोबत नाहीये. तो प्रत्येक नातं माझ्यामध्ये बघ असं म्हणायचा. आई वडिलाचं, बहीण भावाचं, सगळे नाती माझ्यामध्ये बघ. तर मांडलेले भावांबद्दल जी तू बोलतेय ना ती चुकीचं आहे. मांडलेले भाऊ काय काय खूप चांगले असतात आणि तू म्हणते ती पण बरोबर आहे की वाईट नजर असते, पण आपल्याला पण एवढं अक्कल पाहिजे ना. आपण एका लेकराची आई आहोत, 25-26 वर्षाची लेडीज आहोत, आपल्याला एवढं तर समजायला पाहिजे की आपण सोशल मीडियावरती बिना बघता बिना ही करता कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये कसं यायचं, आपला पर्सनल ॲड्रेस द्यायचा, आपला पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा, कुठल्या बेसिसवर तू दिला? कुठल्या बेसिसवर दिला? तुला कुठं का वाटलं की तो व्यक्ती तुझ्यासाठी चांगला आहे, तुला काही प्रॉब्लेम होणार नाही, तुला काही अडचणी येणार नाहीत? मग चुकी कुणाची आहे सगळ्यात जास्त? तुझी. जे तू तुझा नंबर दिला, शेअर केला, बोलली, गप्पा मारली, त्याच्यासोबत फिरायला गेली, त्याच्यासोबत हॉटेलमध्ये जेवायला गेली, त्याच्यासोबत बाहेर 2 दिवसासाठी गेलीस टूरला, तर ते चुकीचं नाही आहे तुझं पण.
पुरुष असेच असतात एक प्रकारचा, मी सगळेच म्हणत नाहीये, पुरुष असेच असतात, पण एक प्रकारचं कुत्रे असतं ना कुत्रं, तसा प्रकार असतो पुरुषांचा. ते मागं लागून बघतात, खडा टाकून बघतात, सगळं करून बघत असतात. आपल्यावरती अवलंबून असतं की आपण किती कुणाबरोबर बोलायचं, किती वाहत जायचं, किती कुणाला शेअर करायचं, किती कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये यायचं, हे आपल्यावर अवलंबून असतं. मी वारंवार सांगत असते की स्वतःला जर सुरक्षित ठेवायचं असेल तर स्वतःच्या पर्सनल जास्त गोष्टी शेअर करू नका आणि सोशल मीडियावरती जास्त लोकांवरती विश्वास ठेवू नका. बरोबर की नाही? मग तू पहिलं पण कांड सोशल मीडियाच्याच माध्यमातून केलं, तू दुसरं पण कांड सोशल मीडियाच्या माध्यमातून केले, तू असे काय करत राहणार आहेस आणि किती करत राहणार आहे? तुझ्या त्या करण्याशी मधला मला काहीच घेणं देणं नाही आहे आणि मी त्या मुद्द्यावरती मला बोलायचं पण नाही. परंतु प्रत्येक वेळेला पुरुषाच्या आधाराची गरज का भासावी मला हे विचारायचंय. कारण ना मी तर दोन मोठे मोठे मुलं घेऊन राहते आणि आत्तापर्यंत मी माझ्या मुलांचं शिक्षण केले, पण मला कधीही पुरुषाच्या आधाराची गरज वाटली नाही. उलट मी पुरुषांपासून लांब राहण्याचा प्रयत्न केला आणि आज मी सुरक्षित आहे. का? कारण पुरुष ही कशी जात असते ना, ही मी माझ्या नवऱ्यापासून जास्त ओळखलेलं आहे आणि माझ्या नवऱ्यापासून मी खूप साऱ्या गोष्टी शिकलेली आहे की पुरुष कधी कसा कुठं फसवतो तो. त्यामुळं ना मी खूप ह्या गोष्टीपासून हिर राहिलेली आहे आणि मी आज बी तेच प्रयत्न करत आहे स्वतःला कसं सुरक्षित ठेवता येईल. हां, हे आपल्यावरती पण अवलंबून असतं. मागे कित्येक वर्ष झाले मी सिंगल राहतीये, माझी मुलं लहानाची मोठे मी माझ्या स्वतःच्याच कष्टाने केलेली आहेत आणि माझ्या मुलांना मी चांगलं शिक्षणसुद्धा मी माझ्या स्वतःच्याच कष्टाने देत आहे. आणखीन पण कधी कुणाच्या समोर हात नाही पसरला. इवन ज्यानं पैदा केलं त्याच्यासमोर नाही का हात पसरला? ज्याचे मुलं मी माझ्यासोबत आहेत त्याच्यासमोर सुद्धा मी हात पसरलेला नाहीये. कोर्टाने पोटगी मंजूर केलेले आहेत माझ्या मुलांच्या माझ्या, त्या माणसानं आणखीन पण प्रूफ द्यावा की 1 रुपया त्यानं भरलाय आणि मी 1 रुपया त्याचा घेतलाय. नाही, तो जिद्दीवर मला देत नाहीये आणि मी पण माझा स्वाभिमान म्हणून की मी पैदा करू शकते आणि मी माझी मुलं सांभाळू शकते ह्या जिद्दीवरती मी माझ्या नवऱ्याकडून अजून काहीच घेतलेलं नाहीये. समजलं का? इवन मी त्याचं घरसुद्धा सोडून राहत आहे. एवढं सगळं सोडलंय मी, कुठल्याही काही मागत नाहीये. आणि तुला एक मुलगा तुझा स्वतःच्या हिमतीनं सांभाळणं होत नाहीये, मला आश्चर्य वाटतं यार. हां, आणि मी आई आहे, मी येऊ आहे, मी माझ्या लेकरासाठी जगते, मी माझ्या, अगं प्रत्येकजण लेकरासाठीच जगत असतं. तुझ्या कुठल्याही ह्याच्यातून वाटत नाहीये की तू तुझ्या लेकरासाठी जगते, तू फक्त स्वतःसाठी जगते आणि स्वतःचा विचार करते. तू जर त्या लेकराचा विचार करत असती तर तो एवढा गुंड आहे, तो एवढा फ्रॉड आहे, तो तुझा मर्डर करण असं पण सांगते लोकांना.
तर तू त्या माणसापासून लांब राहिली असती मुलासाठी, बरोबर की नाही? आणि भविष्यामध्ये पुढे जाऊन एखादा चांगलं बघून लग्न करून राहा ना. तुला एवढीच पुरुषाच्या आधाराची गरज वाटते, निर्बळ तर समजते स्वतःला, कमजोर समजते स्वतःला, पुरुषाशिवाय तू पुढे जाऊ शकत नाही तुला असं वाटतं, एवढंच वाटतं ना, तर तू लग्न करून राहा ना, बरोबर की नाही फ्रेंड्स? मला सांगा तुम्ही, माझं काही चुकतंय का? मला हे नाही का भावाबद्दल जी हिनं रेकॉर्डिंग टाकल्यात, भावाबद्दल जी हिनं बोललेली आहे, भावाबद्दल जी हिनं बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे मानलेल्या भावाबद्दल, मला ह्या ह्या गोष्टीमुळे ही बोलायची वेळ आली. आणि मी खूप बघते, खूप दिवस झालं बघते, सगळे नुसतं असंच चाललेलं असतं. मला ह्या लोकांशी काही बाकीचं ह्यांचं काही चाललं ह्याच्याशी घेणं देणं नसतं, परंतु तुम्ही लोकांना म्हणजे स्वतःचा फायदा निघून गेल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्यांना बदनाम का करता? त्या व्यक्ती मी बघितलेलं आहे, त्या व्यक्तीबरोबर फिरताना, त्या व्यक्तीबरोबर तुम्ही हॉटेलला जेवायला जात होता, त्या व्यक्तीबरोबर तुम्ही 2-2 3-3 दिवस फिरत होता, मौज मजा करत होता, आज इकडं जायचं आहे, उद्या तिकडं जायचं आहे, आज आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो, आणि मग तुम्हाला आज तो व्यक्ती वाईट नजरेने बघतोय. ह्या गोष्टीमुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि तुला मला जर काही बोलायचं असेल ना तर तू बोल, परत उत्तर द्यायला समोरून तयार राहा, कारण मी तुला म्हणजे नाही का चांगल्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फ्रेंड्स, तुम्ही पण सांगा तुमचं मत याबद्दल काय आहे, की योग्य आहे की चुकीचं आहे? ह्या ह्या महिलेने चुकीचं करते का नाही तुम्ही सांगा. अजून पण ती बघा आता आता परत सगळा असा प्रॉब्लेम झालाय आणि तो ही करत नाहीये म्हणून ती ना म्हणजे स्वतःचं घर सोडून दुसरीकडे कुठेतरी जाऊन राहिली, दुसऱ्याच्या घरात जाऊन राहिले मुलाला घेऊन. मग अनोळखी व्यक्ती आहे, हिचे कुणाला डिटेल्स माहीत नाहीयेत की ही कुठं गेली आहे, काय गेली आहे. उद्या <clears throat> लोक कसे आहेत तुम्हाला माहिती आहे, उद्या काही कमी जास्त झालं तर कोण ही करणार आहे, बरोबर की नाही? आणि छोटा मुलगा आहे सोबत, थोडा तरी विचार करावा. आपण कुणाच्या घरी जाताना सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. अनोळखी व्यक्ती सोशल मीडियावरती भेटलेले काय खरं असतं सांगा. तर चला फ्रेंड्स, नाही का तुम्ही तुमचं मत इथं कमेंट्समध्ये सांगा की ही लेडीज जी बोलते ही चुकीचं नाही आहे का? एवढ्या दिवस ही गप्प बसली, एवढ्या दिवस त्या माणसाला लुटलं आणि आज तो वाईट नजरेने बघतो, वाईट हे करतो ते करतो असं लोकांना सांगत आहे. त्याचा खाताना, त्याचा पैसा लुटताना, त्याच्या ह्याच्यावर शॉपिंग करताना, तेव्हा तुम्हाला त्याच्या पैशावर फिरताना तेव्हा तुम्हाला वाईट नजरेने दिसत नव्हता तो व्यक्ती. भावांबद्दल बोलली म्हणून मी बोलते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.